जिरे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्यासोबत Manoj Jarange हे सुद्धा आहेत. सचिन, या आधी खरं तर ओबीसीमधून आरक्षण द्यावं आणि पन्नास टक्क्यांच्या आतमधलं आरक्षण द्यावं अशी मागणी Manoj Jarange आपण वारंवार ऐकली आहे. मात्र आता ते दिल्लीच्या दिशेने अंगुली निर्देश करताना दिसत आहेत, कारण मर्यादा वाढवावी आणि मग आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी आहे. म्हणजेच या पन्नास टक्के आरक्षणाच्या या सगळ्या कोट्याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. याला आपण इंदिरा साहनी प्रकरणाचा दाखला सुद्धा जोडू शकतो. या सगळ्याबद्दल काय म्हणणं आहे आता Jarangeंचं?
नक्कीच आपण पाहिलं की हे जे दहा टक्के आरक्षण आहे ते सत्तावीस टक्के मध्ये टाकावं आणि मग त्यानंतर जी मर्यादा आहे पन्नास टक्केची ती वाढवावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे, तरच हे आरक्षण टिकेल.
हम्म
आणि त्याचबरोबर ई डब्ल्यू एस असेल किंवा इतर ज्या सुविधा असेल यामध्ये त्या ऍड करण्यात यावे, जेणेकरून केंद्राच्या सवलती देखील मिळतील अशा पद्धतीची त्यांची मागणी होती.
हम्म
आता आपल्यासोबत Jarange पाटील आहेत, त्यांच्यासोबत आपण त्यांची प्रमुख मागणी काय ती आपण पाहिलीच आहे. मग ती आज त्यांनी जो नवीन मुद्दा मांडला आहे त्या संदर्भात बोलूयात. काय सांगाल पाटील साहेब?
नाही, नवीन मागणी नाही आहे. म्हणजे जी माझी मागणी ओबीसी आरक्षणातून सगळे सोयऱ्यांची जी अंमलबजावणी करायची त्यावर ठाम आहे, ठाम राहणार आहे. फक्त त्यांनी एक दबाव निर्माण केला आहे, दडपशाही निर्माण केली मराठ्यांवरती की तुम्ही पन्नास टक्के शो दहा टक्के स्वीकारा, असं दडपण आहे त्यांचं. तर कायदा असं सांगतो की एखादी जात जर मागास सिद्ध झाली किंवा एखादा समूह जर मागास सिद्ध झाला त्याला ओबीसी आरक्षणात यावं लागतं. ही नवीन मागणी नाही, ही पूर्वीचीच आहे. की याला सत्तावीस टक्क्याच्या आतमध्ये घ्या आणि तुम्ही कॅप वाढवा नाही तर नका वाढू, कॅप तर वाढवावंच लागणार आहे दहा टक्के आत घेतल्याच्या नंतर. परंतु पहिले जे तेरा टक्के होतं ई सी बी सीचं त्या सगळ्या सवलती यात ॲड करणं गरजेचं आहे, कारण त्यातून खूप काढून घेतलेल्या आहेत ह्या दहा टक्क्यामध्ये आत्ताच्या, आणि केंद्राचाही त्यांना फायदा होणार नाही. याच्यात एक आणखीन शिथिलता अशी पाहिजे की ज्या विद्यार्थ्यांनी जर यांनी ओबीसी आरक्षणात दहा टक्के घेतलं तर, जर सरकारनं घेतलं तर ते दोन अडीचशे लोकांसाठीच, त्यांच्या फायद्यासाठी म्हणतोय मी, ते घ्या, आमच्यासाठी नाही. आम्हाला सगळ्या सोयऱ्यांचं आणि अंमलबजावणीवर ठाम आहेत आम्ही. मगाशी मी तेच बोललो, आताही तेच बोलतो. फक्त त्यात घ्या, घेताना ज्या विद्यार्थ्यांनी हे दहा टक्के आरक्षण स्वीकारले याला कदाचित वाटलं मला याच्यात केंद्रात फायदा होत नाही, पण माझं कुणबी प्रमाणपत्र निघालेलं आहे, त्यामुळं त्याला अधिकार असले पाहिजेत की हे पहिलं दहा टक्के घेतलेलं सोडून द्यायचं, त्यांनी पुन्हा कुणबीचं पण प्रमाणपत्र घ्यायचं. हे नाही घेतलं तरी चालतं, मग फक्त त्याला अधिकार पाहिजेत, हे सोडताना ते घ्यायचं. असं नाही पाहिजे की जर दहा टक्के स्वीकारलं तर त्याला कुणबी नाही घेता येणार किंवा कुणबी स्वीकारलं तर दहा टक्के नाही घेता येणार, असं नाही पाहिजे. म्हणजे नीट समजून घ्या, गफलत व्हायला नको. मी वळण घेतलंय का, मी बदललोय का, हे वळण नको आहे. सरळ सरळ माझा मुद्दा आहे की जे दहा टक्के आरक्षण आहे तुम्ही म्हणताय स्वीकार आहे मला, हे अडीचशे मी हो म्हणा असं त्यांचं म्हणणं आहे. मी हो म्हणतो त्या दोन अडीचशे लोकांसाठी, पण कधी तुम्ही ते दहा टक्के ओबीसी आरक्षणात घ्या मग हो म्हणतो. पण मी ओबीसी आरक्षणापासून आणि सगळ्या सोयऱ्यापासून लांब जाणार नाही, त्यावरती मी ठाम आहे आणि ते मी मिळवणारच.
म्हणजे यासाठी केंद्राकडे जावं लागेल आणि केंद्र मग त्याला कॅप वाढवावी लागेल.
मग आता मी मराठा समाजाच्या बाजूने बोलतोय, मराठ्यांचे लेकरं मोठे झाले पाहिजेत असं बोलतोय. मग जे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री मराठ्यांनी मोठे केले ते त्यांच्या नेत्याला बोललो त्या दिवशी, म्हणून त्यांना लय झोंबलंय. तर त्यांनी आता त्याच्या नेत्याला म्हणायला पाहिजे ना, Devendra Fadanvis साहेबाला त्यांनी सांगायला पाहिजे, कारण ते फडणवीस साहेब हुशार आहेत. त्यांना त्यांनी म्हणावं ह्या आमदारांना मंत्र्यांना की तुम्ही हे दहा टक्के जे दिलंय आता याच्यात मराठा समाज मागास सिद्ध झाला आहे, मग मराठ्यांना ओबीसीत घ्या आणि आपण सगळे दिल्लीला चला आणि मोदी साहेबाला सांगू की मर्यादा वाढवा. जमत नाही का? मी तर मराठ्यांच्या लेकरासाठी बोललो, तुम्हाला तर लय जमलं, तुमच्या नेत्याला आणि पक्षाला बोललो म्हणून. पक्षाला नेत्यालाच बोललो ना, तुम्हाला तर नाही बोललो आमदाराला आणि मंत्र्याला. तुम्हाला काही लागायची गरज नव्हती एवढी. तुमच्याच लेकराचं कल्याण होणार होतं पिढ्यांना पारचं, मराठ्यांच्याच लेकराचं होणार होतं. काय लागलं तुम्हाला? आता तुमचा हट्टच आहे ना, मी दहा टक्क्याला हो म्हणावं. मी त्या दोन अडीचशे लोकांना ते घेणार आहेत तेवढेच, दोघा तिघाची मागणी दोन ते अडीचशेच लोक घेणार आहेत पहिल्यापासून म्हणतो मी. त्यांच्यासाठी मी हो म्हणायला तयार आहे, पण दहा टक्के मराठा समाज मागास सिद्ध झालेला आहे, त्याला ओबीसी आरक्षणात घ्या, पन्नास टक्क्याच्या वर ते ठेवू नका. बघा मागणी नीट लक्षात असू द्या, पन्नास टक्क्याच्या वर त्याला ठेवू नका, ओबीसीत टाका. जा मोदी साहेबाकडं, हा म्हणतो मी ते. पण याचा अर्थ मी सगळ्या सोयऱ्यांपासून हटणार नाही, ओबीसी आरक्षणात मी त्यापासून हटू शकत नाही.
अगदी
यामिनी, पाहिलं आपण ही भूमिका आहे सध्या Manoj Jarange पाटील यांची.
हो. सचिन, तुम्ही असे सोबत राहा. आरक्षण विषयीचे अभ्यासक बाळासाहेब सराटे सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सराटे सर, Jarange पाटील एक मागणी करतायत. आता जी पन्नास टक्क्यांची मर्यादा इंदिरा साहनी प्रकरणापासून संपूर्ण देशभरामध्ये लागू केली गेली आहे, ही मर्यादा ठरवून दिली गेली आहे पन्नास टक्क्यांची, यामधून आता आरक्षण दिलं जावं, ही मर्यादा वाढवावी आणि त्यानंतर ओबीसीमधूनच मराठ्यांना आरक्षण मिळावं अशी मागणी Manoj Jarange करताना दिसतायत.
नाही, मुळामध्ये Jarange पाटलांनी जी मागणी केलेली आहे पन्नास टक्केची कॅप उठवावी, ही मागणी दोन हजार पाच पासून आहे.
हम्म हो
नसीबपन समितीचा अहवाल त्यावेळेला काँग्रेस गव्हर्नमेंटच्या काळात घेतला होता आणि नसीबपन समितीने हेच सांगितलं होतं की आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या वरती गरजेनुसार वाढवलं पाहिजे, किमान राज्यांना तसे अधिकार असले पाहिजे.
हां
म्हणजे हा प्रयत्न अनेक वर्षापासून सुरू आहे आणि अलीकडे पण आता सगळे राजकीय पक्ष जे आहेत त्यांना ओबीसींना दुखवायचं नाही म्हणून ते सतत म्हणत असतात की आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा काढल्याशिवाय सगळ्या समाजाला समाधानी करता येणार नाही.
हम्म हां. हम्म.
मग त्यांच्यासमोर तामिळनाडूचं उदाहरण आहे, त्यांच्यासमोर आता नवीन बिहारने जे केलेलं आहे पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आरक्षण नेलेलं आहे ते उदाहरण आहे.
हम्म. हम्म.
आणि आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा ढोबळमानाने बहात्तर टक्क्यापर्यंत आरक्षण गेलेलं आहे.
हम्म. हम्म.
मग Jarange पाटलांचा जे कन्सर्न आहे, जी चिंता आहे ती हीच आहे की जसं कुणबी म्हणून आरक्षणात सुरक्षितता मिळते तसं त्याच्यामुळे सगळ्या सोयऱ्यांचा जो अध्यादेश आहे तो आता अंमलात आला पाहिजे, हे त्यांची मुख्य मागणी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कुणबीत्व मराठा समाजाला प्राप्त व्हावं हेच खरं म्हणजे त्यांची मागणी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु जे काही आरक्षण आता दहा टक्के मिळालेलं आहे ते टिकणार नाही अशी धास्ती सगळ्यांना वाटत असल्यामुळे त्याच्यासाठी मर्यादा वाढवली पाहिजे असा त्यांचा दृष्टिकोन आहे आणि त्यात बरोबर आहे त्यांचा दृष्टिकोन.
हां. हो. हो.
पण मला पुढचं वेगळं सांगायचंय की आता जे
हो. हां, सराटे सर, याला जोडून असा प्रश्न आहे की ओबीसीमधून आरक्षण जर द्यायचं असेल तर मराठा समाजाला मागास म्हणून सिद्ध करावं लागेल. आता ज्या पद्धतीने मागासवर्ग आयोगाने अहवाल दिलेला आहे, घरोघरी जाऊन सर्वेक्षण दिलंय, यामधून जे समोर आलं त्यामध्ये आता मराठे मागास आहेत हे सिद्ध होताना दिसतंय. मग नेमकं कुठे अडचण होतीये सरकारची?
नाही नाही एक लक्षात घ्या, आता घटनात्मक परिस्थिती बदललेली आहे. दोन हजार एकवीस नंतर एकशे पाचावी घटना दुरुस्ती लागू झाल्यानंतर जी घटनात्मक चौकट सध्या निर्माण झालेली आहे त्यामध्ये आता दोन हजार एकवीसच्या नोव्हेंबर नंतर ओबीसी मध्ये ओबीसी ज्याला प्रवर्ग म्हणतात त्या प्रवर्गाच्या यादीत आता कोणत्याही जातीचा समावेश करणं सरकारला शक्य नाहीये.
हम्म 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 हो,
घटनात्मक चौकट आता बदललेली आहे.
ठीक आहे.
हे परिस्थिती सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे आणि यासाठी जे वकील मंडळी आहेत त्यांनी स्पष्टता लोकांमध्ये निर्माण केली पाहिजे, हा एक मुद्दा.
हां, हो,
दुसरी गोष्ट, ज्या ओबीसीच्या सवलती आहेत त्या सवलती या दहा टक्क्यामध्ये संपूर्ण सवलती लागू आहेत आणि दहा टक्के आरक्षण टिकेल. जर जायची वेळच आली घटनात्मक दृष्ट्या पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण कोणाचं असा जेव्हा प्रश्न निर्माण होईल तेव्हा ओबीसीला धक्का लागेल, या दहा टक्क्यांना धक्का लागणार नाही, अशी आजची घटनात्मक चौकट आहे.
हां, हम्म हम्म हम्म
त्यामुळे सरकारने जे आरक्षण दिलेलं आहे त्याचं हे दहा टक्के टिकण्यापर्यंत काही अडचण यायचं काही कारण नाहीये, कारण आता घटनात्मक तरतुदी बदललेल्या आहेत आणि आता ओबीसीचं आरक्षण जास्तीत जास्त आता वल्नरेबल झालंय, म्हणजे ते तकलू तकलादू आरक्षण झालेलं आहे आणि त्यामुळे जर पन्नास टक्क्याच्या वरचा प्रश्न जर आणायचा असेल तर तो आता ओबीसींना लागू होईल, मराठा समाजाच्या एसईबीसी आरक्षणाला तो लागू होणार नाही.
हम्म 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 हम्म
ही आता बदललेली घटनात्मक परिस्थिती आहे, बदललेल्या तरतुदी आहेत आता.
ठीक आहे, ठीक आहे. सराटे सर, ही पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा आहे, त्यासोबतच हे जे दहा टक्के आरक्षण दिलं गेलंय ते कितपत टिकू शकेल?
तेच सांगतो मी, हे आरक्षण टिकू शकेल. त्याचं कारण असं की हे घटनात्मक चौकटीनुसार article three forty two A three नुसार दिलेलं आहे आणि नवी व्याख्या जी तीनशे सहासष्ट सव्वीस सी खाली दिली त्याच्यानुसार दिलेलं आहे, म्हणून हे आरक्षण आता घटनात्मक आहे.
हम्म हम्म
त्याच्याशी जर तुलना झाली तर ओबीसी आरक्षण तेवढं घटनात्मक नाहीये. त्यामुळे जायचीच वेळ आली आरक्षण तर ओबीसीचं आरक्षण रद्द होईल किंवा ओबीसीच्या आरक्षणाला पुन्हा एकदा तपासणी करून आरक्षणात घालावं लागेल. त्याच्यासाठी त्यांना आयोगाकडे जावं लागेल.
हो अगदी सर,
आता मराठा समाजाचं काम सुरक्षित झालेलं आहे.
हो अगदी. धन्यवाद सर, तुम्ही सविस्तरपणे बोललात यासाठी. पुन्हा एकदा संभाजीनगरला जाऊया. सचिन जिरे आणि Manoj Jarange पाटील आपल्या सोबत आहेत. सचिन, जरांगेंना मला विचारायचं आहे की आता ज्या पद्धतीनं त्यांनी मराठा आरक्षणाचा हा लढा इतके दिवस पेटता ठेवला, जागता ठेवला, अगदी मुंबईपर्यंत त्यांनी धडक मारलेली होती, मात्र आता ज्या पद्धतीने ते केंद्राच्या बद्दल बोलत आहेत, या सगळ्या अधिवेशनामधून ही जी मर्यादा आहे ती वाढवण्याची ते मागणी करता आहेत, या सगळ्यासाठी आता दिल्लीमध्ये आंदोलन करण्याची काही तयारी त्यांनी केलेली आहे का?
काकडे झाले, हे झाले, कोटकर झाले, तेवढं सांगा.
यामिनी, मी थेट त्यांनाच देतो, त्यांनाच विचारूयात आपण.
हम्म
पाटील साहेब, मी तुम्हाला इपी देतो, काय तुम्ही दिल्लीकडे आता पुढचं आंदोलन होईल का, काय वाटतं?
नाही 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 दिल्लीकडे मी तेच म्हणलं मगाशीच, अर्थाचा गैरअर्थ नको, मी फक्त सत्य बोललोय.
हम्म
हे दोन तीन जणांनी ओबीसी आरक्षणाची माग सॉरी दहा टक्के आरक्षणाची मागणी केली होती, ते दोन अडीचशे लोकांनाच लागतंय.
हम्म
मराठ्यांची मागणी ही ओबीसी आरक्षणातून आहे. मराठ्यांची मागणी सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा म्हणणं आहे, हैदराबादचं गॅजेट घ्या म्हणणं आहे. आमचं म्हणणं ते नाही, पण त्यांचं म्हणणं काय, मला षडयंत्र करून मी काटा आहे मधला, त्यांचं असं म्हणणं आहे त्यांच्यामधला, आणि मराठा आणि हे जर एक करायचं असलं तर ह्यो काटा आहे, याला गुतवा, याला संपवा, नसता याला दहा टक्के हा म्हणायला लावा. मी दहा टक्के हा त्या दोन अडीचशे लोकांसाठी म्हणतोय, मराठ्यांसाठी नाही. पुन्हा पुन्हा तेच सांगतोय मी.
ठीक आहे,
की असं करा, मागास सिद्ध झाल्याच्या नंतर एखादी जात तिला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. मग हे दहा टक्के मराठा मागास सिद्ध झालाय, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय, मग आता यांना तुम्ही ओबीसी आरक्षणात घ्या ना सत्तावीस टक्क्यात, ह्या दहा टक्क्यांना काय अडचण काय? बाकीचे कुठं नाही करायची काही गरज आहे का? मी मात्र मग ते त्यावेळेस हो म्हणतो त्या दोन अडीचशे लोकांसाठी, परंतु माझी मागणी माझ्या समाजाची, माझी मागणी माझ्या समाजाची, माझी नाही. ओबीसी आरक्षणातून जे आमच्या कुणबीच्या नोंदी सापडायच्यात त्या समितीला वाढ देणे, शिंदे समितीला, आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी कर, याच्यावरती मी मरूच तर ठाम.
पण याचबरोबर पुढारी चॅनलच्या माध्यमातून सांगतो, Devendra Fadanvis साहेब, तुम्ही चालवलेली दडपशाही राज्यातली थांबवा. पोरं गुतवायला रोज जालन्याच्या तुमच्या सांगण्यावरून पोलीस बांधव लोकांना विनाकारण त्रास देत आहेत, ते थांबवा. लोकांचा रोष वाढायला लागलाय, तो थांबवा. तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो, तुम्ही एस I T नेमल्यापासून प्रचंड रोष माझ्या मराठ्यात आहे. मी वाट बघतोय, चौकशीला सामोरं जायला मी तयार आहे. फक्त तुम्ही चाललेलं षडयंत्र खोटं हे थांबवा आणि सगळ्या स्वारींची अंमलबजावणी करा. आणखीन तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. मी दिल्लीकडे वळवलो नाही, दिल्लीकडे आंदोलन जाणार नाही. फक्त माझं म्हणणं आहे, मराठा जातीसाठी जे आमदार मंत्र्यांनी बोलायला पाहिजे ते स्वतःच्या पक्षाकडून आणि नेत्याकडून बोलतायत. त्यांना सांगणं आहे, तुम्ही दिल्लीकडे जा, Devendra Fadanvis साहेबांना सोबत घ्या आणि त्यांना घेऊन तुम्ही ते दहा टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवली, अगोदर सत्तावीस टक्क्यात ओबीसी आरक्षणात मराठ्यांना घ्या, त्याच्यासाठी दिल्लीला जा. पण तुम्ही काय केलं उलटं, हे मराठा समाजाला मी समजून सांगतोय. सरकारने काय केलं उलटं, मराठा जात मागास सिद्ध झाली, हे पुढारी चॅनलच्या वतीनं मी जबाबदारीनं बोलतोय आणि हे मला माझ्या मराठा मायबापाला सांगणं गरजेचं आहे. आणि हे लाईव्ह माझा मराठा समाज ऐकतोय. मराठा समाज ही मागास सिद्ध झाली सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या, हे स्वतः शिंदे साहेबानं विधानसभेच्या पटलावर सांगितले. मग जी मागास सिद्ध जात होती, मराठा बांधव बांधवांना समजून घ्या, जी मराठा जात मागास झाली तिला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. तर सरकारने काय फसवलं आपल्याला मराठ्यांना माहिती आहे का? आणि ते तिघाची मागणी होती आणि अडीचशे जणांना लागते, त्यांची सुद्धा काय फसवणूक केली, मराठ्यांची फसवणूक कशी झाली? मागास सिद्ध मराठा असतानाही मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या वर टाकलं, म्हणजे ते आरक्षण टिकत नाही. कुणीतरी याचिका करता फक्त त्याच्यामुळं कोर्टात गेलाय, पन्नास टक्क्याच्या वर गेलंय, ते उडून टाकणार आहे. तुम्ही आत घ्या ना, जात मागास सिद्ध झाली ना, कमून फसवता मराठ्याला, घ्या तुम्ही आत. तुमचं म्हणणं आहे ना मी हा म्हणावं, हा म्हणतो.
हो हो
मराठा समाज मागास सिद्ध झाला, ते दहा टक्के आत घ्या आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा.
हो.